नमस्कार. महाराष्ट्र राज्याच्या हवामानाचा अंदाज व इशारे. आज पश्चिम मध्य व लगतच्या वायव्य बंगालच्या उपसागरामध्ये उत्तर आंध्र प्रदेश व दक्षिण ओरिसा किनाऱ्यालगत कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले आहे. विदर्भ व लगतच्या परिसरातील कमी दाबाचे क्षेत्र कायम आहे. कोकण गोव्यासह विदर्भात पुढील चार दिवस तर मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यात उद्या बहुतांश ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यात आज व परवा बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. इशारे. पुढील बहात्तर तासामध्ये पुणे जिल्ह्याचा घाट विभाग व सातारा जिल्ह्याचा घाट विभाग तर आज व उद्या रत्नागिरी, उद्या रायगड, कोल्हापूर जिल्ह्याचा घाट विभाग तर दिनांक एकोणीस ऑगस्ट रोजी पालघर जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी जोरदार ते खूप जोरदार तर तुरळक ठिकाणी अत्यंत जोरदार पाऊस पडण्याची शक्यता असल्याने तेथे रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. आज व उद्या कोकणातील पालघर, ठाणे, मुंबई, सिंधुदुर्ग जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते खूप जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच ठाणे व सिंधुदुर्ग जिल्ह्यात तुरळक ठिकाणी अत्यंत जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे, म्हणून तेथे ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. आज नांदेड, कोल्हापूर जिल्ह्याचा घाट विभाग तर उद्या जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर जिल्ह्यामध्ये मेघगर्जना, विजांच्या कडकडाट व सोसाट्याच्या वाऱ्यासह तुरळक ठिकाणी जोरदार ते खूप जोरदार पाऊस पडण्याची शक्यता असल्याने वरील इशारा दिलेल्या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. आज व उद्या विदर्भातील चंद्रपूर तर आज वाशिम, यवतमाळ व उद्या गडचिरोली जिल्ह्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे, म्हणून वरील इशारा दिलेल्या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. आज व उद्या नाशिक, अहिल्यानगर, परभणी, हिंगोली तर आज जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर तर उद्या धुळे, नंदुरबार, नांदेड, धाराशिव जिल्ह्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व वादळी वाऱ्यांसह जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. आज व उद्या नाशिक जिल्ह्याचा घाट विभाग तर उद्या पुणे जिल्हा, सातारा व सोलापूर जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे, म्हणून वरील इशारा दिलेल्या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये पुढील काही दिवस तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे, म्हणून तेथे येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. राज्यातील उर्वरित जिल्ह्यामध्ये पुढील दोन दिवस हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुणे शहर व परिसरात पुढील काही दिवस आकाश सामान्यतः ढगाळ राहण्याची शक्यता असून आज हलक्या स्वरूपाचा तर उद्या हलक्या ते मध्यम स्वरूपाचा व त्यानंतर पुढील दोन दिवस मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच घाट विभागा विभागामध्ये पुढील तीन दिवस रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. धन्यवाद.